लक्ष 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 लक्ष.
नमस्ते नाशिक फाउंडेशन यांची सेवाभावातून विठ्ठलाची वारी. मस्तक आमचे झुकुनी तुझ्या पावली, नाम घेतो तुझे विठू माऊली. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर विठ्ठलाची वारी करूया साजरी, अशा भक्तिभावाने आणि सेवाभावाने प्रेरित होऊन जिथे कमी तिथे आम्ही या ब्रीद वाक्यानुसार नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचोरे बुद्रुक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे गरजू विद्यार्थ्यांना पावसाळी साहित्य, रेनकोट, छत्र्या आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमामागील उद्देश म्हणजे दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आवश्यक साधनसामग्री उपलब्ध करून देणं आणि त्यांच्या शिक्षणात अडथळा येऊ नये यासाठी मदतीचा हात पुढे करणं. मुलांच्या डोळ्यातील चमक आणि चेहऱ्यावरील हसू हाच आमचा खरा सन्मान आहे. फक्त साहित्य नाही, तर स्वप्नांनाही पंख देण्याचा आमचा प्रयत्न आहे, अशा शब्दात नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्षा स्नेहल देव यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या उदात्त भावनेतूनच विद्यार्थ्यांना रेनकोट, छत्र्या, शालेय दप्तर, पेन यासह विविध उपयुक्त साहित्य वाटप करण्यात आलं. एकूण दोनशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना नमस्ते नाशिक फाउंडेशनचे अध्यक्ष स्नेहल देव, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे री विंग कमांडर प्रदीप बागमार व प्रसिद्ध कॉस्मेटोलॉजिस्ट डॉक्टर पल्लवी बागुल यांच्या हस्ते मुलांना साहित्याचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाप्रसंगी अशोक सावकार, मेघा बागुल, नम्रता सावकार, अरुण निकम, मुख्याध्यापक सुनील आंधळे, नम्रता ब्राह्मणकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम पार पाडण्यासाठी Thorat madam, Jadhav sir, Chothe madam आदी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. श्रीयुत रसाळ सर यांनी मनोगत व्यक्त करताना नमस्ते नाशिक फाउंडेशन या संस्थेचे आभार मानले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी नमस्ते नाशिक फाउंडेशनचे संदीप देव यांचे मोलाचे सहकार्य लाभलं. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रवी साळुंखे सर यांनी उत्तम प्रकारे पार पाडले.
तालुक्यातील बुद्रुक येथे अ, स्नेहल देव मॅम आणि त्यांची टीम यांनी ना फ्री रेनकोट आणि छत्री वाटपचा कार्यक्रम केला आणि याच्या पुढेही त्यांना आमच्याकडून कसलेही सहकार्य पाहिजे असेल तर आमच्याकडून होईल ते. आणि छान कार्यक्रम केल्यामुळे आज मुले खूप खुश होते. Thank you.
नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेहल देव यांच्याकडनं पाचोरे बुद्रुक, तालुका निफाड इथे छत्री आणि रेनकोट हे मोफत वाटण्यात आलं. त्यांना छत्री आणि रेनकोट त्या मुलांना दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा आपल्याला अप्रतिम आनंद दिसत होता. आणि असंच काम स्नेहलदेव बऱ्याच वर्षापासून करत आहे आणि इथून पुढे ते जो जोरात उत्साहात साजरे करतील अशी आपण अपेक्षा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
Today it was most fortunate day that we were in uh, Pachore, Budruk, Taluka Nifad, Zilla Parishad Model School, and, and uh, free gift, raincoat and umbrellas were distributed by Namaste Foundation Nasik. It was one of the best organized event and small things made lot of happiness in the life of the young children. I am sure this will be a great gift to them and they will remember forever. Also, those who wish to join this foundation with lot of other gifts to be given, they are welcome with Nasik Foundation. Thank you.